जत पूर्व भागातील एका गावात अल्पवयीन शाळकरी मुलीवर अत्याचार प्रकरणी विलास तिपांना शिंदे वय 32 राहणार जालिहाळ बुद्रुक तालुका जत उमदी पोलिसांनी अटक केली. त्याला 3 दिवसांची दिनांक 25 पर्यंत पोलीस कोठडी मिळाली आहे. त्याच्यावर ॲट्रॉसिटी व पोक्सो अंतर्गत पोलीस ठाण्यामध्ये सोमवारी दिनांक 21 गुन्हा दाखल झाला. ही घटना रविवारी दिनांक 20 रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास घडली होती. जत पूर्व भागातील एका गावात मुलगी शाळेला आहे. रविवारी सकाळी पीडित मुलीची आई शेती कामाला गेली होती. वडील नोकरीच्या कामावर गेले होते. घरी कोणीही नव्हते. रविवारी दिनांक 20 सकाळी 10 वाजता दिनांक 20 आरोपीने अल्पवयीन मुलीला घरी बोलवून घेतले. आतून दरवाजाला कडी लावली. आरडाओरडा केल्यास जीवे मारण्याची धमकी देऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. आरोपी विवाहित आहे. पीडित मुलीच्या आईने विरोधात उमदी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. ॲट्रॉसिटी व पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेपासून आरोपी फरार होता. उमदी पोलिसांनी आरोपीला पकडण्यासाठी 2 पथक तयार केले होते. पोलीस आरोपींचा शोध घेत होते. तो सोनलगी परिसरामध्ये फिरत होता. आरोपी मंगळवारी स्वतःच्या शेतात लपून बसल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी 5 वाजता ताब्यात घेतले. पोलीस उपविभागीय अधिकारी सुनील साळुंके, उमदी पोलीस ठाण्याचे पोलीस सहाय्यक निरीक्षक संदीप कांबळे यांनी घटनास्थळी भेट दिली. तपास जत पोलीस उपविभागीय अधिकारी सुनील साळुंखे यांनी केला.